धनगर समाज बांधवांच्या वतीने अर्धापूर तहसील कार्यालय या ठिकाणी निवेदन देण्यात आले आहे.
येळकोट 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 येळकोट. आरक्षण आमच्या नाही कोणाच्या. येळकोट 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 येळकोट.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या.
कोण म्हणतंय देत नाही.
येळकोट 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 येळकोट. आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतं देत नाही?
अरे घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही? येळकोट येळकोट.
आमच्या अर्धापूर तालुक्यातील सर्व समाज बांधव आज इथं जमले, त्याच्याबद्दल मी सर्वांचं स्वागत करतो. आमची जी सत्तर वर्षापासून ही जी धनगर समाजाची मागणी आहे, आम्ही बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेनुसार आम्ही ते पात्र आहोत घ्यायला, परंतु सरकार काय आम्हाला दाद देत नाही, त्याच्यामुळे हे आंदोलन करायची पाळी आली आम्हाला. आमची शासनाला विनंती आहे की आमचा लवकरात लवकर प्रश्न सोडवावा. फक्त एकच मागणी आहे आमची, धनगर समाजाला एस टी जी आहे तिची अंमलबजावणी करून आम्हाला प्रमाणपत्र देण्यात यावे. ही प्रमुख मागणीसाठी आम्ही आज माननीय तहसीलदार अर्धापूर यांना निवेदन दिलेले आहे. महाराष्ट्र शासनाची आज सुद्धा मुंबईला तातडीची बैठक आहे. आम्ही निवेदन तसं तहसीलदार विनंती केली की बा तातडीनं पाठवा म्हणून.
मागील चौदा दिवसांपासून पंढरपूर येथे सकल धनगर समाज बांधवांच्या वतीने प्राणांतिक आमरण उपोषणाला सहा मल्हार मावळे बसलेले आहेत आणि त्यांच्या निषे त्या सरकारच्या या आमच्या जे भावना आहेत सरकारपर्यंत पोहोचण्यासाठी आज संबंध महाराष्ट्रामध्ये रास्ता रोको आणि तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर आज या ठिकाणी मोहीम राबवलेली आहे. आणि त्यानिमित्तानं आज आपल्या अर्धा तालुक्याच्या वतीनं सकल धनगर समाज बांधवांच्या वतीनं या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेबांना आमच्या ज्या आमची जी मागणी आहे संविधानामध्ये धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणीची, फक्त आरक्षणाची अंमलबजावणी पाहिजे आम्हाला. ऑलरेडी आमचं आरक्षणाची नोंद घटनेमध्ये असताना देखील महाराष्ट्रातील दोन नंबरचा समाज असणारा समाज एक वंचित आहे या आरक्षणापासून. आणि तुम्ही जे भारताचं विकसित भारताचं स्वप्न पाहतास आणि तुम्ही जर हे स्वप्न तुम्हाला साकार करायचं असेल तर एवढ्या मोठ्या संख्येने असणारा समाज वंचित राहून तुम्ही विकासाचं स्वप्न कसं पाहू शकता, हा आमचा सरकारला प्रश्न आहे. आणि दर्याखोऱ्यात राहणाऱ्या समाजावर जो अन्याय होतोय, शासनाला आमची विनंती आहे, आपण जर दखल नाही घेतली त्याचे परिणाम आपल्याला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये भोगावे लागतील, अन्यथा आपल्याला पायउतार व्हावं लागेल. धनगर संख्या एवढी आहे की आम्ही तुम्हाला सत्तेमध्ये बसवू शकतो आणि सत्तेतून पायउतारी करू शकतो. आपण हे मागच्या चौदा मध्ये पाहिलेलं आहे. आता ती बारी आमच्यावर पुन्हा येऊ नये, तुमच्यावर पुन्हा बारी येऊ नये, यासाठी तात्काळ आमच्या आरक्षणाची अंमलबजावणी करून दखल घ्यावी आणि आम्हाला एसटीचं प्रमाणपत्र निर्गमित करावे अशी आम्ही शासनाला विनंती करतोय. आज विनंती करतोय, उद्या विनंती करणार नाही. आमचं जे आरक्षण आहे याच्यानंतर आम्ही याची जी तीव्रता आहे ही आणखी आम्ही वाढवणार आहोत. याची सरकारने नोंद घेऊन आमच्या भावना आपण लक्षात घ्याव्यात आणि आरक्षणाची अंमलबजावणी करावी. धन्यवाद.
हक्काचा न्याय मागण्यासाठी उपोषण या ठिकाणी चाललेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या उपोषणाची मोठी चर्चा आहे. आज नांदेड जिल्ह्यामध्ये सोळा तालुक्यामध्ये धनगर समाज बांधव या ठिकाणी रस्त्यावर उतरलेला आहे. त्याच धर्तीवर आज अर्धापूर तालुक्यातील बेचाळीस गावातील व अर्धापूर शहरातील सर्व समाज बांधव, सर्व युवक, ज्येष्ठ या ठिकाणी जमलेले आहेत. धनगर समाजाला आरक्षण ऑलरेडी मिळाले माहित नाही, पण र चा ड झालेला आहे. धनगर ऐवजी धनगड हा इंग्रजी शब्द उच्चारताना र च्या ऐवजी ड झालेला आहे आणि याचा फटका महाराष्ट्रातील तमाम नंबर दोनच्या संख्येनं असलेल्या धनगर समाजाला या ठिकाणी फटका बसत आहे. हा फटका अनेक वर्षापासून या ठिकाणी बसलेला आहे. त्यामुळे या समाजातील जे युवक आहेत, तरुण आहेत, शिकलेले युवती आहेत, ते आपल्या हक्कापासून या ठिकाणी दूर आहेत आणि त्याचा फटका त्यांच्या जीवनावर बसलेला आहे. पाच राज्यामध्ये या घटना, देशामध्ये एक घटना आहे. पाच राज्यामध्ये धनगर समाजाला एस टी मध्ये आरक्षण आहे, पण महाराष्ट्रामध्ये र च्या ऐवजी ड झाल्यामुळे याचा एवढा फटका बसला तरी संबंधित शासन या ठिकाणी या शासनानं दखल घ्यावी.
अर्धापूर या तहसील कार्यालयामध्ये अर्धापूर तालु तालुक्यातील सर्व धनगर सकल धनगर समाजाच्या वतीने आज या ठिकाणी आम्हाला एस टी आरक्षण लागू करावं, आम्हाला प्रमाणपत्र द्यावेत यासाठी निवेदन तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. त्यांनी राज्य शासनाला ते निवेदन पाठवून आमच्या जे मागण्या आहेत त्या मागण्या त्यांनी मान्य कराव्यात ही विनंती आम्ही या निवेदनाद्वारे राज्य सरकारला, केंद्र सरकारला करत आहोत. पहिल्या प्रथम पंढरपूरमध्ये जे मल्हार वाघ उपोषणाला बसलेत त्या मल्हार वाघांना अर्धापूर शहर आणि अर्धापूर तालुक्याच्या वतीने पहिल्या प्रथम त्यांच्या जे उपोषणाला आपण जाहीर पाठिंबा देऊ. आणि आजचं जे उपोषण, आजचं जे आंदोलन आहे ते खरं म्हणजे त्यांनी सुरुवात केली, कारण आपण जर बघितलं तर आपण गेल्या वीस वर्षापासून ते पंचवीस वर्षापासून सतत आंदोलन करत आहोत. ते आंदोलन करत करत आपल्याला कुठे यश मिळते, त्या आंदोलनाचं यश असं झालं की काही ठिकाणी आपल्याला एस टीच्या जे योजना आहेत, जे आदिवासी समाजाला एस टी मार्फत जे योजना लागू होतात ते योजना आपल्याला काही मार् लागू झालेल्या आहेत. ते योजना सुद्धा आपण त्यामार्फत आपण सगळ्यांनी ते योजना नाही तर आम्हाला आरक्षण पाहिजे, या पद्धतीनं आमचं निवेदन आहे. आणि आम्ही राज्य शासनाला या ठिकाणी निवेदनाद्वारे हे ताकीद करतो की हे आम्ही खूप आमचा गरीब समाज आहे, भटका समाज आहे, या ठिकाणी आम्ही तीव्र आंदोलन जरी करीत नसलो तरी आमच्या याची सीमा आपण पाहू नये. कारण की आम्ही जर वीस वर्षापासून आंदोलन करत असेल तर त्याचं कुठेतरी वाचा फुटली पाहिजे आणि त्या आंदोलनामार्फत आम्हाला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. कारण जर आपण बघितलं तर प्रत्येक समाजाला आपण काही ना काहीतरी देत आहात, त्याच पद्धतीनं आमची जी जुनी मागणी आहे त्या मागणीला आपण न्याय द्यावा आणि ह्या जो भोळा भाबडा समाज आहे, भटका समाज आहे, या समाजाला आपण न्याय देऊन या प्रवाहामध्ये आणावं, जेणेकरून या समाजाची उन्नती होईल आणि त्या उन्नतीच्या मार्फतच देशाची प्रगती होईल. म्हणून मला सरकारला पुन्हा पुन्हा विनंती करायची आहे की आपण आमचं जे राज्यघटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आरक्षण लागू केलेलं आहे ते आरक्षण आपण फक्त आपली एक शिफारस पाहिजे राज्य शासनाची, जर शिफारस असेल तर ते आरक्षण आम्हाला लागू होतं. कारण देशामधल्या चार ते पाच राज्यामध्ये एस टीचं आरक्षण ऑलरेडी लागू आहे, ते फक्त आपल्याला लागू करायचं आहे. तर त्या आम्ही पुन्हा पुन्हा राज्य शासनाला विनंती करतो की आपण शिफारस करावी आणि आमची मागणी, आमच्या जे भटका समाज आहे त्या भटक्या समाजाची मागणी आपण या ठिकाणी मान्य करावी आणि आम्हाला आरक्षण द्यावं, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. येळकोट येळकोट.